जेव्हा एखादं विमान अपघातग्रस्त होतं, तेव्हा तिथल्या तुटलेल्या धातूंच्या ढिगाऱ्यात एक गोष्ट शोधली जाते, ब्लॅक बॉक्स. तो सहज सापडतोच असं नाही. कधी आठवडे लागतात, कधी महिने. पण तो सापडेपर्यंत शोध थांबत नाही, कारण तोच असतो अपघाताच्या रहस्याचा साक्षीदार. तुमच्या मनात ब्लॅक बॉक्स म्हटलं की एक काळसर चौकोनी यंत्र आलं असेल, बरोबर ना? पण खरं सांगायचं तर ब्लॅक बॉक्स असतो नारिंगी. तो चमकदार रंगाचा ठेवला जातो, जेणेकरून शोधपथकाला तो पटकन दिसावा. पण मग ब्लॅक का म्हणतात? एकोणीसशे एकोणचाळीस साली फ्रँसिस हुजनोट नावाच्या अभियंत्याने एक यंत्र बनवलं, जे विमानातलं सगळं रेकॉर्ड करणार होतं. त्या काळी फोटोफिल्म्स अंधारात ठेवणं भाग होतं. प्रकाशात आल्यास ती खराब होई. त्यामुळे हे यंत्र एका बंद अंधारात ठेवलं जात होतं. हाच ब्लॅक बॉक्स नंतरच्या काळात अपघाताचं रहस्य उलगडणारा मुख्य पुरावा बनला. आधुनिक ब्लॅक बॉक्स कसा बनला? दुसऱ्या महायुद्धानंतर अनेक विमाने कोसळली, पण नेमकं अपघाताचं कारण काय हे उलगडणं अवघड होतं. एकोणीसशे पन्नासच्या दशकात ऑस्ट्रेलियाचे वॉरन डेव्हिड यांनी विचार केला, जर अपघात होण्याआधी पायलट काय बोलले ते समजलं असतं, तर कारण शोधणं सोपं झालं असतं. त्यातून जन्म झाला कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डरचा. आज वापरात असलेल्या ब्लॅक बॉक्समध्ये दोन यंत्रे असतात. आपणास हा माहितीपर व्हिडिओ कसा वाटला? जर हा व्हिडिओ आवडला असेल तर गौरव प्रकाशन चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.